कार्ला वैजयंतीचे श्रेष्ठी भूतपाल कार्ला लेणीच्या संदर्भात अगदी समर्पक वर्णन लेणीच्या ओसरीत डाव्या बाजूस असलेल्या एका शिलालेखातून नोंदवून ठेवतात. श्रेष्ठी असलेले भूतपाल या शिलालेखातून म्हणतात, वैजयंतीतो सेठिना भूतपालेन सेलघरम परिनिट्ठापितम जम्बूदीपम हि उत्तमम. जम्बूद्वीपातील सर्वोत्तम शैलगृह मी दान देत आहे. अगदी खरं आहे. भारतात असलेल्या सर्व लेण्यांच्या तुलनेत कार्ला लेणी ही सगळ्यांपेक्षा सर्व बाबतीत उजवी ठरते. भूतपाल श्रेष्ठींनी साधारण इसवी सनाच्या पहिल्या शतकात नोंदवून ठेवलेल्या शिलालेखातून या स्थापत्याला शैलगृह असे म्हटले जाते असे समजून येते. तर आपल्या भारताला, या भारतभूमीला प्राचीन नाव जम्बूद्वीप होते असेही समजून येते. शैलगृह म्हणजे शैल म्हणजे दगड, गृह म्हणजे घर, दगडातील घर. इथे असलेले स्थापत्य, इथून दिसून येणारी शिल्पकला ही त्याची ग्वाही देतात. 2000 वर्षापूर्वीपासून छताला कसेबसे बिलगून असलेले हे लाकूडकाम व स्तूपावरील छत्रावली हे या शैलगृहाचे मानबिंदू. भरजरी उंची वस्त्रे, अलंकार मंडित, खानदानी आब राखत साजशृंगार करून हत्तीच्या पाठीवरून सहपत्नीक सम्यक संबुद्धांना वंदन करण्यासाठी इतक्यात निघणाराचा तो प्रसंग, तो क्षण इथे प्रस्तरातील प्रत्येक स्तंभाच्या शिरोभागी गोठून ठेवण्यात आलेला आहे. एका बाजूने 15 असे दोन्ही बाजूस मिळून 30 स्तंभ शीर्षावरून प्रत्येकी 2 युगुल शिल्पे भव्य मिरवणुकीचा शिल्पप्रसंग आपल्या डोळ्यासमोर साकार करण्यात यशस्वी होतात.
स्तंभ शीर्षावरील शिल्पातील युगुलेच साज शृंगारलेली होते असे नव्हे, तर ज्या हत्तींच्या पाठीवरून स्वार होऊन ही सदनसंपन्न जोडपी निघाली होती त्या प्रत्येक हत्तीच्या व प्राण्यांच्या खुरांना देखील एकेकाळी सुवर्ण आभूषणांनी मढवलेले होते. सोंडेच्या खालील सुळ्यांच्या पोकळीतून खरोखरीचेच हस्तदंत त्यातून रोवलेले होते. ही विस्मयकारक, आश्चर्यचकित करून टाकणारी शिल्पकला आपल्या पूर्वजांनी फक्त छिन्नी आणि हातोडीच्या साहाय्याने निर्माण केली. होय, बरोबर ऐकलं, छन्नी आणि हातोडीच्या साहाय्याने हा पूर्ण कलावैभव त्यांनी उभा केलेला आहे. एका रात्रीतून नव्हे तर इसवी सन पूर्व 60 ते इसवी सनाच्या 40 अशी तब्बल 80 वर्षे लागली या एका चैत्यगृहाला निर्माण होण्यासाठी. तर पुढे इसवी सनाच्या 6व्या शतकापर्यंत इथे लेणी निर्माणाचे कार्य निरंतर सुरू होते. 35 शिलालेखातून 27 व्यक्तींची व वेगवेगळ्या भूभागांची नावे देखील समोर येतात. ही तीच औदार्य मनाचे दानदाते आहेत ज्यांनी या लेणीसाठी, या समूहातील वेगवेगळ्या स्थापत्य निर्मितीसाठी सढळ हस्ते दानकार्य केले. सोपारा इथले धम्मोत्तरीय पंथाचे समनत्त थेर यांचे शिष्य नंदीपती यांची सातिमित्तसह शारीरिक धातू व स्तंभाची देणगी. स्तंभावर असलेल्या कमळपुष्पाच्या कलाकृतीच्या खोबणीतून त्याच्या आतून आदरणीय भदंत समनत्त थेर यांचे पवित्र शारीरिक अस्थिरक्षा जतन करून ठेवण्यात आल्या होत्या असे वरील शिलालेखातून नमूद होते. देसी दानदात्यांनी दान दिले आहे असे नाही, तर यवन म्हणजे ग्रीक लोकांनी दान दिल्याच्या नोंदींचे पुरावे इथल्या शिलालेखातून सापडतात, जे बौद्ध धम्मातील धम्मोत्तरीय पंथाला मानणारे होते. सोपारा इथून धम्मोत्तरीय पंथ सक्रिय होता, तर त्याचे धार्मिक प्रचाराचे केंद्र म्हणून भाजा लेणीची निर्मिती केली गेली होती, तर कार्ला लेणी ही त्याची उपकेंद्र होती. कार्ला लेणीच्या अंतरंगात डोकावल्यास समजून येते की या भूभागाचे इतिहासाला ज्ञात असलेले पहिले महाराष्ट्रीयन राज्यघराणे सातवाहन आणि पश्चिमी क्षत्रप यांच्या संघर्षाची ही लेणी साक्षीदार आहे.
सातवाहन यांच्या काळात सुरू झालेले हे लेणी निर्मितीचे कार्य पुढे त्यांची राजसत्ता गेल्यानंतर देखील चालू राहिले. हा भूभाग पश्चिमी क्षत्रप यांच्या राजसत्तेखाली आल्यानंतर देखील हे धार्मिक निर्मिती कार्य सुरू राहिले. याचा पुरावा राजे नहपान यांच्या दान शिलालेखातून मिळतो. सातवाहन आणि पश्चिमी क्षत्रप या राजघराण्यांनी यांना दान दिले, पण हा चैत्यगृह ज्यांनी निर्माण करायला सुरुवात केली त्या श्रेष्ठी भूतपाल यांच्या धार्मिक कार्याला इतर लोकांनीही हातभार लावला. चैत्यगृह निर्मितीला कारणीभूत खऱ्या अर्थाने ठरतात ते श्रेष्ठी भूतपाल. कार्ला लेणी ही मावळ तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील पुणे मुंबई हायवेपासून 60 किलोमीटरवर आहे, तर भाजा लेणीपासून 8 किलोमीटरवर. प्राचीन बोरघाटावर या लेणीची निर्मिती केली आहे. तत्कालीन प्रख्यात सोपारा आणि कल्याण बंदरांच्या पासून ही लेणी जवळ आहे. कार्ला लेणीवर इथूनच जवळ असलेल्या बेडसे लेणीच्या शिल्पाकृतीचा प्रभाव आहे. 5 मजली चैत्य गवाक्ष, वेदिकापट्टी, अर्धगोलाकार जाळीदार कलाकुसर ही प्राचीन राजमहालाचा आभास निर्माण करतात. कार्ला लेणीवर प्रथमतःच नाचणाऱ्या युगुलांचं उत्कीर्ण करण्याचा प्रयोग पहिल्यांदा करण्यात आला. दानदात्यांच्या नावांच्या नोंदीबरोबरच त्यांचे अर्धउठावातील शिल्प इथे या लेणीवर प्रथमच तयार करायला सुरुवात झाली. स्त्रियांच्या पायातील तोडे, पुरुषांची तल्लम वस्त्रे, स्त्रियांचा कमरबंद, हातातील पिळदार बांगड्यासदृश आभूषण, गळ्यातील हार, कानातील कुंडले, केसांची केलेली विविध रचना, चेहऱ्यावरील भाव, सुडौल देहबोली, कमरेवर हात ठेवून उभे राहण्याची लकब ही आजही मनाचा ठाव घ्यायला पुरेसे ठरतात. चेहऱ्यावरील स्थैर्यपणाचे भाव, सुडौल, उन्मुक्त, गोलाईदार देह, अंगावर परिधान केलेले अलंकार या साऱ्या बाबी सदनसंपन्नता असल्याचे प्रदर्शित करतात. स्त्रीच्या खांद्यावरून हात ठेवणे व स्त्रीने देखील पुरुषाच्या खांद्यावर हात ठेवणे हे स्त्री पुरुष समानतेचे द्योतक इथे पाहायला मिळते. हात जोडून व पाय दुमडून सात्विक चेहऱ्याने स्तूपाला वंदन करणाऱ्या व तिच्यासोबत असलेल्या पुरुषाच्या शिल्पातून बारकाईने केलेली कलाकुसर आपल्याला हे सर्व दगडात आहे हे विसरायला भाग पाडतात. एवढी उच्चतम कलाकृती इथे आहे. कणखर निर्जीव दगडालाही भावभावनेतून रूपांतरित करण्याचे कसब आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी अवगत करून घेतले होते. कमळपुष्पाच्या अधिष्ठानावर कमळदेठासह तारा आणि भ्रुकुटी यांच्यासोबत स्थितप्रज्ञ प्रभावलयुक्त जटामुकुट धारण केलेले महासांघिक मान्यतेचे उपासकांचे आवडते बोधिसत्व पद्मपाणी येथे सम्यक संबुद्धांच्या आधी आपल्याला भेटतात.
लोण्याचा गोळा कापावा इतक्या शिताफीने अलगदपणे दगडाला कापून ही अप्रतिम शिल्पकला निर्माण केली गेली. शिल्पकलेतील सर्व उणिवा भरून काढत हे शिल्पवैभव आकाराला आले आहे. हे स्थापत्य, शिल्पकला, दानकार्य सर्व सुरू होते ते फक्त एका व्यक्तीच्या तत्वज्ञानाच्या भोवती, ज्याने सर्व प्राणीमात्रांना दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला. ते व्यक्ती म्हणजे नरसिंह, शाक्यसिंह, सुगत, दसबल, सम्यक संबुद्ध.